भारत क्रांती मिशन आयोजित राष्ट्रीय शिवजन्मोत्सव सोहळा समिती दोन हजार पंचवीस जयपूर राजस्थान. राजस्थानच्या इतिहासातील पहिल्यांदा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती धूमधडाक्यात साजरी होणार आहे. या ऐतिहासिक क्षणाची साक्षीदार होण्यासाठी आज Jalna येथे बैठक पार पाडण्यात आली. या बैठकीदरम्यान आपण बघतो आहे मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक असतील, तरुण असतील, पदाधिकारी असतील, मोठ्या प्रमाणात बहुजन समाजाची मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला बघायला मिळते आहे. जालन्यामधनं उत्पू उत्स्फूर्त अशी प्रतिसाद बघायला मिळतोय. जालन्यातनं आपण बघतोय बाबा उगले असेल, मानकर असेल, प्राध्यापक जोगस असतील, अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात तरुण आणि पदाधिकारी सहभागी होते. काय घडलं आहे, कशा पद्धतीचं हे नियोजन आहे, आपण बघतोय की कशा मोठ्या प्रमाणात Jalna इथनं सुद्धा शिवप्रेमी सहभागी होणार आहेत. ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी शिवप्रेमी जालन्यातनं मोठ्या प्रमाणात येणार आहे. आपण बघतोय ही बैठक जोरदार आणि जोरदार अशा शिवाजी महाराजांच्या घोषणाही देण्यात आल्या आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय या घोषणांनी सारा परिसर दणाणून गेलेला होता. नेमकं काय घडले आयोजक बघूया.
मी प्राध्यापक बाबा उगले. अ, शिवजयंतीचं नियोजन अ, आंतरराज्यीय व्हावं किंवा राजस्थानला व्हावं या निमित्तानं आम्ही एक अ, बैठक आयोजित केली होती. अ, काकडे पाटील हे संभाजीनगरहून आलेत, ते ह्या कार्यक्रमाचे प्रमुख अ, स्थानी होते आणि माझी मित्रमंडळी मी इथं बोलून सगळ्यांना आव्हान केलं की आपल्याला शिवजयंती ही राजस्थानमध्ये साजरी करायची. त्या आव्हानाला प्रतिसाद देत सगळेजण आले, सगळ्यांनी विचार ऐकले. तीन दिवस आपल्याला एकोणावीस तारखेच्या अगोदर निघायचं आहे. अकराशे किलोमीटरचा हा रस्ता आहे, तर त्या पद्धतीने आम्ही आमच्या पद्धतीने नियोजन करू आणि राजस्थानला नक्कीच येण्याचा प्रयत्न करू.
तर त्या विषयाला कुठं मोठं करता.
करू सांगायला पाहिजे.
त्यांना काय?
जय शिवराय. आज जालन्यामध्ये आमचे मित्र काकडे पाटील व संपूर्ण शिवप्रेमी Jalna शहरातील, जिल्ह्यातील या ठिकाणी उपस्थित आहे. राजस्थानमध्ये एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंती महोत्सव होतोय आणि हा राष्ट्रीय स्तरावर होतोय. यामध्ये जालन्यातले आमचे सर्व शिवप्रेमींना, सर्व संघटना, सर्व पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते, अठरा पगडातील आमचे सर्व सहकारी बंधू यांनी सहभागी व्हावं. आमच्या जालन्यामध्ये या ठिकाणी आज मिटिंग संपन्न झाली आणि याला काकडे पाटलांना सांगतो की आमच्या जालन्यातनं सगळ्यात मोठी संख्या तिथं असेल असा विश्वास सगळ्यांच्या वतीने तुम्हाला देतो. धन्यवाद.